नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे परिसरात आहोत. लवकरच इनरव्हील क्लबमार्फत भंडारी हॉस्पिटल या ठिकाणी एक विशेष असा उपक्रम होणार आहे. याची माहिती आपण अ, नुकतीच डॉक्टर दीपाली मॅडम यांच्याकडनं घेतलेली आहे. आपल्यासोबत आत्ता इनरव्हील क्लबचे काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याकडून थोडक्यात वेगळी माहिती घेऊया. अ, मॅडम नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार, मी सौ निशा वैभव पवार.
बरं.
अ, यावर्षी इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेची मी सदस्य आहे.
बरं, आत्ता अ, लवकरच एक आपला उपक्रम होतोय, काय माहिती सांगाल त्याच्याबाबत?
अ, इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडे आयोजित सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग आणि वॉकेथॉन या दोन गोष्टी चौदा डिसेंबर अ, रोजी रविवारी सकाळी सात ते नऊ या वेळात घेणार आहे.
बरं.
तसेच यावर्षी अ, आम्ही डबल धमाका घेत आहोत. वॉकेथॉन आणि रक्तदान हे दोन कार्यक्रम त्याच दिवशी आयोजित केलेले आहेत.
बरं, आता ह्यासाठी आपण अ, कोणत्या कोणत्या शाळांना किंवा विशेषतः म्हणजे अ, कोणापर्यंत पोहोचलेत, मुलीं म्हणा किंवा महिलांपर्यंत कसे गेले आहात?
तळेगावमधील आम्ही तीन चार शाळांना भेट दिलेल्या आहेत, त्यांना ब्राउशर्स वगैरे आमचे दिलेले आहेत.
बरं.
अ, तसेच बाकीच्या शाळा आत्ता आमच्याकडे तीन चार दिवस आहेत, तर त्या तीन चार दिवसामध्ये बऱ्यापैकी तळेगावमधील सर्व शाळा कव्हर करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
बरं, आता अ, विशेषतः महिलांना आणि कॉलेज तरुणांना आपण काय आवाहन कराल?
ॲक्च्युली तळेगावमध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम होत आहे आणि आमची मैत्रीण डॉक्टर दीपाली झवर अ, यांनी तो कार्यक्रम आयोजित केला. त्यांची मैत्रीण प्रिया गायकवाड या मार्शल आर्ट्सच्या ब्लॅक बेल्ट्सच्या टीचर्स आहेत, तर त्यामुळे त्या चांगलंच मार्गदर्शन करणार आहेत.
टीचर आहेत.
आणि अ, आमच्या मैत्रिणीचा असा मानस आहे की या कार्यक्रमासाठी अ, कॉलेज तरुणी जास्तीत जास्त उपस्थित राहिल्या पाहिजेत. तसेच शाळेतील आठवी, नववी, दहावी या विद्यार्थिनीसुद्धा जास्तीत प्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या तर त्यांच्यासाठी ते योग्य असेल.
ओके मॅडम, धन्यवाद.